नमस्कार. मागील भागात आपण नवव्या कथेचे वाचन केले होते. या भागात आपण दहाव्या कथेचे वाचन करणार आहोत. कथेचं नाव आहे आपलं शेत हेच आपलं पाणलोट क्षेत्र. आपलं शेत हेच आपलं पाणलोट क्षेत्र या वाक्याचा अर्थ अगदी साधा वाटत असला तरी त्यातलं तत्वज्ञान अत्यंत महत्त्वाचं आहे, जुनं देखील आहे. शेत म्हणजे फक्त पीक घेण्याचं ठिकाण नसून ते अखंड मानवजातीसाठीचं एक वरदान आहे. शेतातील माती, तिचं संरक्षण आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन ही गोष्ट आपल्या शेतीच्या दीर्घकालीन यशासाठी अत्यावश्यक आहे. आजच्या काळात पावसाचं अनियमित आणि लहरी रूप रूप शेतकऱ्यांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. त्यामुळे शेती करणं देखील परवडत नाहीये. या पार्श्वभूमीवर आपल्या शेतातलं पाणी आणि त्याचे योग्य प्रकारे साठवण, त्याला अडवणं आणि प्रभावी पद्धतीनं जिरवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पाणलोट क्षेत्राची संकल्पना म्हणजे पावसाचं पाणी वाहून न जाता ते पाणी आपल्या शेतात जिरवून घेतलं इतकी साधी सोपी आहे. यामुळे जमिनीची ओल टिकून राहते, मातीची सुपीकता वाढते आणि शेतातील पाण्याचा तुट तुटवडा काही प्रमाणात टाळता येतो. त्यासाठी मातीचं संरक्षण करणे, जलसंवर्धनाचे तंत्रज्ञान वापरणे आणि मृदा व जलसंधारणाचे विविध उपाय जसे की पाणलोट क्षेत्र विकास, साठवण तळी, आच्छादन, शेततळं आदींवर भर देणे आवश्यक आहे. आपल्या शेतातल्या परवडणाऱ्या पावसाच्या प्रत्येक थेंबाचं मूल्य ओळखून आपण पाणी जिरवणं हाच दीर्घकालीन उपाय आता सर्वांना तारणार आहे. जर आपण आपल्या शेतातलं पाणी आणि माती योग्य प्रकारे जपली तर केवळ आपल्या पिकांना फायदेशीर ठरणार नाही, तर शेतीच्या उत्पन्न वाढीसाठी देखील उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेताला पाणलोट क्षेत्राच्या दृष्टिकोनातून पाहून पाण्याचं शाश्वत व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पावसाच्या लहरीपणामुळे शेतीसाठी लागणारं पाणी हे अत्यंत प्रयत्नपूर्वक आपण कसं अडवून जिरवून ठेवू शकतो याचा कृतिशील विचार आज सर्व शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. वाढते नागरीकरण, औद्योगिकीकरण यामुळे माती व पाणी हे दोन मौल्यवान साधन हळूहळू कमी होत चालले आहे. आहे ती माती जपणं काळाची गरज आहे, कारण नवीन माती निर्माण करता येत नसते. त्यामुळे मातीचं संरक्षण आणि पाण्याचं योग्य व्यवस्थापन कसं करावं याची शिकवण आपल्या पूर्वजांनी आपल्याला देऊन ठेवली होती. पण काळाच्या योगा ओघात आपण त्यांनी दाखवून दिलेल्या मार्गावरून चालण्याऐवजी कमी महत्त्वाची वाटत असलेल्या मार्गावरून चालत आहोत. त्यांना त्यांनी दिलेला मार्ग हा अजिबात महत्त्वाचा नाही किंवा कमी महत्त्वाचा आहे असं आपल्याला वाटतं. आपण वाया जाणाऱ्या पाण्याची चिंता करण्याऐवजी फक्त आपल्याला हव्या असलेल्या उत्पन्नावर लक्ष केंद्रित करून बसतो. त्यामुळे हळूहळू शेतीची वाताहत होत चालली आहे. शेतकरी पिचून जाऊ लागला आहे, आत्महत्याही करू लागला आहे. यावर उपाय म्हणून विजय अण्णा बोराडे यांनी असं ठामपणे सांगितलं की आता कुठल्याही परिस्थितीत माती आणि पाणी वाचवलीच पाहिजे, कारण हे शाश्वत शेतीच्या दृष्टीनं आणि ग्रामीण विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
विजय अण्णा बोराडे या प्रयोगशील माणसानं माती आणि पाण्याचं महत्त्व ओळखून महाराष्ट्रातील अन इतर प्रदेशातील शेतकऱ्यांना अतिशय सखोल व योग्य मार्गदर्शन गेली अनेक वर्षे केलं आहे. अनेक वर्ष केलेल्या प्रयोगातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे की पाणलोट कार्यक्रम राबवण्यासाठी अफाट खर्च करण्याची गरज नाही, तर प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःचं शेतच खऱ्या अर्थानं त्याचं पाणलोट क्षेत्र होऊ शकतं. शेताचे बांधणी योग्य रीतीने बनवून पाण्याचं अडवणं आणि पाणी मुरवणं हे आपल्या हातात आहे. अशा रीतीने भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवता येईल. त्यामुळे आपल्याला पाण्याची टंचाई ही भासणार नाही. विशेष म्हणजे आपले पूर्वीचे शेतकरी बघा, प्रत्येक शेताला मोठमोठ्या बांधणी घालून शेताची धूप होण्यापासून त्यांचं संरक्षण करत असत. त्यासाठी उन्हाळ्यामध्ये शेतीचं काही काम नसताना गावाकडे सर्रास सगळे शेतकरी शेताच्या बांधणीसाठी काम करायचे. काही जण नवीन बांधण घालायचे, काही जण जुन्याच बांधणी दुरुस्त करायचे. त्यामुळे शेतातून वाहून जाणारे पाणी तर अडायचंच, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोन्यासारखी माती वाहून जात नसायची. आता आपल्या लोकांनी बांधण घालणे तर सोडूनच दिले आहे, परंतु शेजारच्यांचा बांध कोरून कोरून शेताची पूर्ण वाट लावून टाकली आहे. बांधणं घालायची पद्धतच बंद करून टाकली आहे. शे जमिनीच्या होत असलेल्या वाटण्यासुद्धा याला कारणीभूत आहेतच. आजच्या काळात आपण आपल्या या बांधा बांधावरचं काम थांबवलं, आपल्या शेतातलं पाणी मोकळं सोडून दिलं आहे. त्यामुळे निसर्गाकडून फुकट मिळणारं पाणी वाया जात आहे, मातीची धूप होत आहे, परिणामी शेतीचंच नुकसान होत आहे. जर आपण आपली जुनी पद्धत पुन्हा अंगीकारली तर हे नुकसान आपण नक्कीच थांबवू शकतो. आणि विजय अण्णा बोराडे नेमकं हेच सांगतात की शेताच्या बांधणीमध्ये मातीचा थर वाढवणं किंवा बांधाच्या आजूबाजूला झाडं लावणं हे केवळ पाण्याचं संरक्षण करण्यासाठी नव्हे, तर मातीची सुपक सुपीकता टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. माती हे आपल्या शेतीचं सार आहे आणि तिचं योग्य जतन करणं त केलं तरच आपली शेती समृद्ध होईल. इथेच आपण ह्या कथेचा भाग थांबवूयात आणि राहिलेला कथेचा भाग आपण पुढच्या भागात ऐकूयात. धन्यवाद.